बाहेर जाऊन प्रचार करू नका. प्रत्येकाने स्वतःच्या पॅनलमध्येच प्रचार करा. भरपूर नेते मंडळी आहेत, शायनिंग मारत बसू नका. छोट्या छोट्या त्या पॅनलमध्ये पॅनल प्रमुख करा आणि तो पूर्ण पॅनल, बापू पूर्ण पॅनल आला पाहिजे बरं का. कुठे गेले काय ना, कोणी सेटिंग करू नका. पॅनल पूर्णच्या पूर्ण आला पाहिजे. आपल्याकडे कसा भारतीय जनता पार्टीने मला हिशोब लिहायलाच ठेवलाय, कोण काय करताय आणि कोण काय करत नाही. त्यामुळे नेत्यांची प्रत्येकाची कस लागली आहे. प्रत्येक आमदाराने त्याच्या त्याच्या मतदारसंघामध्ये जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि त्याने हे प्रत्येक पॅनल, त्या पॅनल मधला असणारा उमेदवार, त्या ठिकाणच्या असणारा छोट्या छोट्या कार्यकर्त्याला सन्मान देऊन प्रत्येकाच्या घराघरामध्ये जाऊन आपला विचार, आपण केलेलं काम हे सामान्य जनतेला पटवून देण्यासाठी आपण काम करायला हवं.